अतिवृष्टीमुळे मराठवाड्यात शेतकऱ्यांवर भीषण संकट कोसळलंय. संसार उद्ध्वस्त झाले. विद्यार्थ्यांचं शालेय साहित्य देखील पुरात वाहून गेले. अशा परिस्थितीत धाराशिवमधील प्रसिद्ध हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांनी मदत केली. मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान मुंबईत गेलेल्या आंदोलकांना दोन दिवस अन्न मिळालं नाही, तेव्हा ट्रकभर जिन्नस घेऊन धावून गेले होते, हे सगळ्यांना आठवतंयच. आता पुन्हा एकदा त्यांनी पूरग्रस्त विद्यार्थ्यांना वह्या, दप्तर, पुस्तके आणि पेन वाटप करण्याचा उपक्रम सुरू केलाय. शनिवारी दिवसभर साहित्य वाटून रात्री उशिरा ते पत्नी समवेत परतत होते. भूम परंडा बार्शी मार्गानं गाडी जात असताना अचानक एक अनपेक्षित प्रसंग घडला. रात्रीचे साडे दहा वाजले होते. अंधारात गाडीचा वेग कमी झाला आणि त्या क्षणी मागून दोन वाहन सरळ त्यांच्या मागे लागली. पाठलाग सुरू झाल्याचं लक्षात येताच वातावरणात तणाव दाटला. नागेश मडके यांनी नंतर त्यांच्या इन्स्टाग्रामवर व्हिडिओ टाकत सांगितलं की कुर्डुवाडीचे काही तरुण मागे लागल्यात. आम्ही फक्त दोघेच होतो. चिखरट गावात चढ लागल्यावर गाडी मंदावली आणि तिथंच आमची गाडी अडवली. मग सुरुवात झाली प्रश्नांची. तू मदत का करतोस? मुंबईला जाऊन काय करतोयस? खूप मोठा झालास का? खूप मोठा दानशूर झालास का? ते पुढे म्हणाले, आम्ही आमच्या कष्टातून गरिबांना मदत करतोय, पण हे लोक पूर्ण नशेत होते. अशा पद्धतीनं अडवून त्रास दिला तर उद्योजक मदत करायला मागे हटतील. त्या व्यक्तीनं माझा व्हिडिओ टाकलाय, पण पूर्ण सत्य दाखवलं नाही. मी शांतपणे समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण तो ऐकत नव्हता. त्यांच्यासोबत दहा ते पंधरा लोक होते. शेवटी त्यांनी स्पष्ट केलं की अशा लोकांना शोधून कारवाई केली पाहिजे, अन्यथा मदतीसाठी पुढे येणाऱ्यांना असा त्रास सहन करावा लागेल.